आज आहे 10 जून 2025. आज आहे वटपौर्णिमा आणि आपल्या सगळ्यांचा आवडता सण, सगळ्या महिलांचा, कारण आजच्या दिवशी छान छान नटायला मिळतं, छान साड्या घालायला मिळतात, मस्त सजायला मिळतं. आणि आज वडाची पूजा देखील आपण सगळ्या महिला करतो आणि उपवासही करतो. आणि आजच्या दिवशी आपण आपल्या पतीला खूप दीर्घायुष्य मिळावं, सातवा जन्मी आपल्याला हाच पती मिळावा म्हणून आपण देवाकडे प्रार्थना करतो, म्हणून ही आजची पूजा असते. तर सगळ्या महिलांना, सगळ्या माझ्या बहिणींना, माझ्या मैत्रिणींना आजच्या दिवशीच्या म्हणजे वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर नमस्कार, मी आहे रुपाली आणि आपला आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज वटपौर्णिमेचा दिवस आहे, सगळ्यांचा स्पेशल आणि खास असा दिवस आहे हा. तर हा आजचा ब्लॉग मी वटपौर्णिमेचाच घेऊन आली आहे. तर आज मी घरच्या घरी माझी वटपौर्णिमा कशी केली आहे हा ब्लॉग मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि घरात लहान बाळ असल्यानंतर आणि सणवार असल्यानंतर खूप ताऱ्यावरची कसरत असते, माझी तरी असतेच असते, त्यातूनही मी या सगळ्या गोष्टी करते. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मला खूप खूप सपोर्ट करा, कारण खूप मेहनत घ्यावी लागते या सगळ्या गोष्टी. म्हणजे सगळे जेवढे क्रिएटर आहेत आजच्या दिवशी मी सगळ्यांना खरंच सांगते, खूप मेहनत घ्यावी लागते, तर खरंच सपोर्ट करा. आणि जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग. सणवार असला म्हटलं का घरात भरपूर कामं असतात, कारण सगळंच उरकायचं असतं एकाच दिवशी. आणि जर घरात लहान बाळ असल्यानंतर तर काही बोलायलाच नको मग. आणि माझं तर नेहमी असंच होतं, माझी खूप जास्त घाई होते आणि त्याच्यातच आमच्या साहेबांना पण लवकर जायचं होतं, कारण त्यांच्या इकडं कसला तरी मोर्चा होता, त्याच्यामुळे ते सकाळीच निघाले होते. आणि नंतर माझ्या लक्षात आलं का जी वडाच्या झाडाची माझी कुंडी आहे तर ती जिन्याच्या इथे ठेवली होती आणि ती खूप जास्त मोठी आहे, त्याच्यामुळे ती आम्हाला काही उचलणं शक्य नव्हतं. मग ते पटकन लक्षात आलं, मग त्यांना म्हटलं तेवढी उचलून टेरेसवर नेऊन द्या, जर बाहेर कुठं जाणं शक्य नाही झालं तर मग काय करायचं, तर मग इथल्या इथे पटकन पूजा करता येईल, कारण तस्मय आहे म्हणून मग त्यांनी टेरेसवरती कुंडी नेऊन ठेवली होती. मग मी झाडून वगैरे तिथलं पण घेतलं, घरातलं सगळं झाडून वगैरे आवरलं. आणि तस्मयचं इतकं चाललं होतं सगळ्या घरभर, फिरणं, सतत काही ना काहीतरी सांडायचं, काहीतरी वस्तू घ्यायची, सू करायची, दिवसभर काय ना काही तोंडात घालायचं, हे सगळं असतं. लहान बाळ असलं का खूप लक्ष द्यावं लागतं, त्याच्यामुळं कामं उरकत उरकत मला त्याच्याकडं पण बघावं लागायचं. सणवार असला का खरंच खूप छान वाटतं खरं तर, पण जी तारांबळ उडते सगळ्या कामांची, सगळ्या वेळेची, तर वेळेनुसार सगळं होणं नाही पॉसिबल होत खरं पहाटे वगैरे असं लवकर. मग त्याच्यामुळं माझा अख्खा दिवस असा कामामध्येच जातो. बाकीच्या पण भरपूर गोष्टी असतात, ते पण सगळं बघायचं असतं. त्याच्यामुळं मग त्याला बघत बघत आणि हे पण नव्हते तर मग एवढा प्रॉब्लेम होत होता. मग म्हणजे त्या रडायला लागला काय असं, तो यायचा काम चालू असतानाच का मग मला घे वगैरे असं, त्याचं खाणं पिणं वेळेवरती, मग हातातलं काम सोडून त्याला बघावं लागायचं. तर मग हा आमचा आहे शहापूरचा 1 BHK flat. तर मग खूप अडचण होते, खूप पसारा करतो तस्मय सगळ्या वस्तूंचा, त्याच्या गाड्यांचा वगैरे. आम्हाला जागा खूप कमी पडते, कारण घरी खूप जास्त जागा आहे आणि इथे वस्तू जास्त आणि जागा कमी असं झालंय. तर मग मी सगळी अशी छान अशी लादी वगैरे पुसून घेतली, बाहेरचं पण सगळं झाडून घेतलं होतं, ते पण छान असं सगळं दरवाजे वगैरे पुसून घेतले, कारण असं रोज रोज तर काही शक्य होत नाही आपल्याला आणि नाहीच जमत ते. त्याच्यामुळं मग सणवार असल्यानंतर तर मग जास्त कामं पडतात आणि मग ते आधीमध्ये होतं, पण रोज तर काही शक्य नाही होत. आणि सणवार असलं का मला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायला खरंच खूप आवडतं आणि मंगळवार पण आहे म्हटलं तर मग करावंच म्हणून. तर हळदीचं लेपन करण्यासाठी हळद, गुलाब पाणी, गंगाजल, गोमूत्र, पाणी आणि चंदन पावडर असं सगळं मी मिक्स करून मग ते हळदीचं लेपन मी उंबरठ्याला लावते नेहमी. सणवार असला तर लावतेच लावते, त्याच्यामुळं मला ते खूप आवडतं करायला. पण एका दिवशी या सगळ्या गोष्टी करायच्या म्हटल्यानंतर मग सगळ्या गोष्टींची खूप गडबड होते. पण त्यातल्या त्यात पण ते झाल्यानंतर इतकं छान प्रसन्न वाटतं बरं का, आणि पॉझिटिव्हिटी येते ती वेगळीच. आणि मग त्याच्यावरती रांगोळी केल्यानंतर मग काढल्यानंतर खूपच छान वाटतं. पण ते सुकायला पण थोडा वेळ लागतो, कारण ओल्यामध्ये रांगोळी त्याच्यावरती बसत नाही, त्याच्यामुळं मी तसंच थोडा वेळ ठेवलं होतं. पण तरी पण ते हळदीचं लेपन थोडं ओलंच होतं, पण ते शक्यतो जास्त पातळच घ्यायचं, म्हणजे पटकन सुकतं आणि ते एकदम छान एकसारखं बसतं. आणि मग ते हळदीचं लेपन झाल्यानंतर मग मी देवपूजा करायला घेतली. आणि देवपूजा करायला तर मला खूप जास्त वेळ लागतो खरं तर नेहमी, कारण मग देवघर मोठं आहे, ते सगळं साफसफाई करून ते वस्त्र अंतरायला आणि थोडंसं अंतर पण लांब आहे किचनपासून बेडरूमच्या त्या बाजूला ईशान्य कोपऱ्यातच आहे माझं देवघर आणि ईशान्य कोपऱ्यातच असावं. तर मग त्याच्यामुळे ते पण अंतराने खूप जास्त एरझाऱ्या घालाव्या लागतात एखाद्या वस्तूसाठी, कुठल्या तरी गोष्टीसाठी. आणि देवपूजा करायची म्हटल्यानंतर मला एकदम छान चकचकीत अशी देवांना आंघोळ घालायला आवडते, कारण मग ते उगाच ते काळे काळे अशा मूर्ती मला आवडत नाही, त्याच्यामुळे पण मग मला उशीर लागतो. मग ते सगळं छान अशी मी आंघोळ घालून घेतली देवांना आणि त्याच्यानंतर मी अगोदरच सगळी तयारी करून ठेवत असते. जे फोटोंचे देव आहेत ते अगोदरच पुसून ठेवते, सगळी तिथली साफसफाई करून घेते, सगळी मांडणी व्यवस्थित करून घेते आणि त्याच्यानंतर मग मी सगळे देव त्यांच्या त्यांच्या जाग्यावरती ठेवते. तर अशी मी देवपूजा करते आणि इतकं छान असं वाटतं. आणि त्याच्यानंतर मग देवांना मी छान चंदन वगैरे असं लावलं, हळदी कुंकू लावलं देवींच्या मूर्तींना आणि मग स्वामींना ते सगळं झाल्यानंतर मग वस्त्र घालायला घेतली. आणि वरती मोठा फोटो आहे स्वामींचा, तर ते पण सगळं मी पुसून घेतलं होतं अगोदरच. आणि त्याच्यानंतर मग परत मी त्यांना चंदन वगैरे लावलं. पण मग असं झालं होतं का स्वामी आज माझ्याकडून काही वस्त्रच घालून घेत नव्हते, कारण हा ड्रेसच त्यांना व्यवस्थित मला घालता येत नव्हता. तो सतत असा खालीच निसटत होता किंवा जो फेटा आहे तो पटकन बसतो, पण या ड्रेसचं पण जी पगडी आहे ती वेगळीच होती, त्याच्यामुळं पण ती व्यवस्थित बसतच नव्हतं. त्याला पाठीमागं असं इलॅस्टिक होतं आणि ते काय असं सरकत सरकतच जात होतं आणि त्यात पण इतका उशीर झाला आणि माझी तर आधीच सगळ्या कामांची एवढी घाई होती. पण कधी कधी स्वामी खूप जास्त परीक्षा घेतात खरं, आणि असं झालं. आणि मग त्याच्यातूनच मग मी छान असं व्यवस्थित त्यांना ड्रेस असा घालून घेतला आणि त्याच्यानंतर मग मी फुलं वगैरे सगळी मांडून घेतली. आणि सणवार असला का बाजारात इतकी महाग असतात बरं का फुलं, का भरपूरच. आणि मग पण आपल्याला काही सणवार असला का आपण आणतोच, किती जरी महाग असली तरी पण. आणि मला तर फुलं आणि रांगोळीशिवाय माझी तर देवपूजा कधीच कंप्लीट होत नाही. आणि छान अशी देवपूजा झाल्यानंतर मग मी नैवेद्य वगैरे दाखवला देवांना आणि मग दर्शन वगैरे घेतलं. आणि जी पूजा झाल्यानंतर मग इतकं छान वाटतं बरं का, असं देवघराकडं मला तर बघतच बसावं वाटतं नेहमीच. आणि छान अशी देवपूजा कंप्लीट झाली बघा. असा साज शृंगार केल्यानंतर आणि धूप वगैरे लावल्यानंतर छानच वाटतं. माझ्याकडचं धूप संपलं होतं म्हणून मग मी अगरबत्ती लावली होती. आणि गणपती बाप्पांचा जो फेटा होता तो पण विसरली होती मी त्यांना घालायचा, मग मी नंतर घालून घेतला त्यांना. आणि छान अशी मग माझी देवपूजा कंप्लीट झाली. तोपर्यंत मग दुपार झाली होती आणि सकाळपासून फक्त चहाच घेतला होता, कारण उपवास पण होता. मग वहिनी आल्या, त्या तिथंच राहतात शहापूरमध्येच, पण दुसऱ्या सोसायटीमध्ये राहतात. तर त्यांच्या इकडच्या बायका बोलवत होत्या का इकडे ये म्हणून, पण हे पण नव्हते आणि तस्मय पण होता. सगळ्या गोष्टी परत घेऊन जायचं म्हणजे मला शक्य नव्हतं. मग वहिनीच माझ्याकडे आल्या होत्या. तर मग सकाळी आमच्या सोसायटीतल्या बायकांनी तिथं वडपूजन केलं होतं आणि मग रांगोळी काढायची राहिली होती, तर मग त्यांनी पूजन केलेलं, आम्ही ते काय हलवलं नाही. मग त्याच्याच बाजून आम्ही दोघींनी पटकन अशी छान अशी रांगोळी काढून घेतली. आणि ही कुंडी आहे बघा मस्त अशी, त्याच्यात वडाचं झाड छान असं आलंय. मग आता ते कुठेतरी लावायला लागेल, कारण ते कुंडीमध्ये मग ते खूप त्याच्या मुळ्या पसरतात. आणि मग छान अशा आम्ही दोघींनी पूजा करायला सुरुवातच केली होती. तर सोसायटीतल्या दुसऱ्या ताई पण आहेत, तर त्या बघायला आल्या होत्या कोण आहे का तिथे. तर मग त्यांना आम्ही सांगत होतो अजून सुरुवात नाही केली, तुम्ही या म्हणून. मग त्या गेल्या आणि मग त्यांनी सगळं पूजेचं साहित्य घेऊन आल्या. आणि मग तोपर्यंत म्हटलं आपण सगळी मांडणी वगैरे करून घेऊया. तर मग पहिल्यांदा विड्याच्या पानांवरती सुपारी, गणपती बाप्पा म्हणून सुपारी ठेवून अगोदर पूजन करून घेतलं. त्याच्या अगोदर दिवा लावून घेतला होता. आणि त्याच्यानंतर मग जे ब्लाऊज पीस नेला होता त्याच्यावरती सगळी आपण जी पूजेसाठी मांडणी करतो ती सगळी मांडणी करून घेतली. फळं वगैरे, वडाला वस्त्र वगैरे घातलं. फक्त हार विसरली होती मी वडाला आणायचा. आणि त्याच्यानंतर मग बाजारात एवढ्या कधी जायचं म्हणून मग म्हटलं जाऊ दे, आपला फुलं आहेत तीच वाहूया करून. आणि मग छान अशी आम्ही तिघी मस्त अशी पूजा चालू होती आणि निवांत, अजिबात गडबड नाही काय नाही. आणि मस्त अशी छान आमची पूजा सगळी झाली व्यवस्थित, सगळी मांडणी वगैरे पण करून झाली. आणि बाहेर असं कुठं गेलं ना का मग आपण पटकन जातो, 2 मिनिटात झालं लगेच तिथे सगळं वाहून वगैरे येतो आणि झाली पूजा वगैरे. किंवा असं पण असं घरी जवळपास असलं का पटकन निवांत असं सगळं करायला मिळतं. मग छान आम्ही भरपूर अशी फळं वगैरे पण आणली होती आणि छान अशी मग सगळी मांडणी वगैरे करून घेतली. त्या ताई पण आल्या होत्या. आणि वडपूजन आणि नवीन नवरींसाठी पण पहिला सण असतो हा, तर ती एक्साइटमेंट खूप छान असते. थोडासा पाऊस असतो आणि छान अशा तयार होऊन पोरी अशा वडाला जातात. आणि मोठा वड असला का खरंच अजून खूप छान वाटतं, पण मग लहान बाळ असल्यानंतर मग तिथल्या तिथंच असं बरं पडतं. मग छान अशा आमच्या तिघींची पण मग त्या ताईंची पूजा होईपर्यंत पण आम्ही थांबलो होतो. आणि त्याच्यानंतर मग त्यांची पूजा वगैरे झाली का मस्त आम्ही 7 फेऱ्या तिघींनी पण वडाला 7 फेऱ्या घातल्या. आणि छान अशी आमची पूजा, अजिबात कसलंही विघ्न न येता आणि मस्त असं छानच वाटतं बरं का. सणवार असला का म्हणजे शब्दात पण मला सांगता येत नाही का ती फिलिंग काय असते. आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं, आपला संसार अजून फुलावा यासाठी आपण भरपूर सगळ्या बायका प्रयत्न करत असतो. आणि हीच देवाचरणी पण प्रार्थना केली का सगळ्यांना असंच सौभाग्य कायम मिळू दे करून. आणि त्याच्यानंतर मग आम्ही छान अशी आरती पण केली, तिघींनी पण निवांत असं छान आरती घेतली आम्ही, आरती केली. मग मस्त असे फोटो वगैरे पण आम्ही काढले तिथं आणि खूप मस्त वाटलं आम्हाला. इतका छान असा पूर्ण दिवस गेला होता, बिझी गेला होता पण खूप छान गेला होता. मग आरती झाल्यानंतर मग परत आम्ही एकामेकीची ओटी पण भरली, ज्या की आपण बाहेर कुठे गेल्यानंतर पण सगळ्या बायका त्यांची त्यांची ओटी भरतात आणि मग ते सौभाग्याचं लेणं असतं. आणि मग छान असं ते फळांनी वगैरे आम्ही तिघींनी पण एकमेकीची छान अशी ओटी भरली आणि त्याच्यानंतर आम्ही फोटो पण भरपूर काढले.
आणि सण म्हणजे सणच वाटतो बरं का. पण कसं असतं, माझ्या माहेरी आहे ना सणवार असला का पुरणपोळी असतेच, तर माझ्या माहेरी पण पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात खरं, पण इकडे कोणी असं जेवणाचा नैवेद्य वगैरे शक्यतो नसतो, फळांचाच असतो, तोच दाखवतात. आणि मला तर एवढ्या सगळ्या गोष्टी म्हणजे इच्छा होती बरं का माझी का पुरणपोळ्या पण कराव्या म्हणून, पण नाही, ते एवढं काय वेळच नाही, एवढ्या सगळ्या गोष्टी करण्यामधून मला त्या गोष्टींचा काय वेळ मिळालाच नाही, मग मी नाहीच केल्या. आणि मग हे पण गेले होते आणि मग मानस एकटा होता, तर मग त्याला नाश्ता वगैरे केला असं काहीतरी बाहेरून आण आण म्हटलं आणि तुला खा, पण नको म्हटला मला काय, त्याच्यामुळं मग तो त्यानं पण नाही. मस्त अशी खिचडी पण भिजत घातली होती मी, मग वहिनीनी पण खिचडी बनवून पण आणली होती. तर मग मी खिचडी आणलेली तोपर्यंत आम्हाला बराच वेळ लागला, म्हणजे 4 वाजले आम्हाला त्या सगळ्या गोष्टी करेपर्यंत. मग मी मस्त असं तस्मैचं खायला बनवायला घेतलं, तो पण छान राहिला होता त्यावेळेस आमची पूजा होईपर्यंत. मग मी खिचडी परतली, वहिनीने आणलेली ती पण दोन्ही सगळ्या आम्ही एकत्रच खिचडी केली आणि तस्मैला अगोदर खायला केलं, त्याला अगोदर भरवलं आणि त्याच्यानंतरच म्हटलं आता आपण आपलं बघूया. तर या सगळ्यामध्ये 4 तर वाजले होते आणि जस्ट मग आमचे साहेब पण आले होते, ते म्हटलं चला आता मग सोबतच सगळ्यांनी खाऊन घेऊया. तर मग मी आंबा कापला, वहिनीने आणलेली खिचडी आणि मी बनवली, वहिनीने तोपर्यंत तळण पण तळलं होतं आणि छान मग असं आम्ही सगळ्यांनी मस्त असा एकत्र फराळ केला. तर अशी आमची घरच्या घरी वटपौर्णिमेची पूजा झाली आणि खूप मस्त वाटलं. छान अशा आम्ही दोघी नंतर गप्पा मारत बसलो आणि असा आमचा दिवस गेला वटपौर्णिमेचा. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.